हां हॅलो नमस्कार, मी सुनीता स्वागत करते तुमचं आपल्या परत पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आज मस्तपैकी आपण ढोकळा बनवू. त्यासाठी मी इथे एक वाटी चणा डाळ घेतली आहे आणि पाव वाटी पोहे घेतलेले आहेत. स्वच्छ दोन ते तीन पाणी हे आपण धुवून घेऊ आणि त्यामध्ये पुरेसं असं पाणी घालून याला चार ते पाच तास भिजत घालून देऊ. चार ते पाच तास भिजल्यानंतर बघा आपली डाळ व पोहे छान भिजलेले आहेत. नंतर याच्यात पाणी आहे म्हणून आपण याला व्यवस्थित चाळणीमध्ये निथळून घेऊ. व्यवस्थित निथळून झाल्यानंतर याला आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ. चणा डाळमध्ये पोहे घातले तर ढोकळा छान मऊ व जाळीदार होतो. यामध्ये मी आता एक चमचा हळद घालणार आहे. हळद वाटणातच घालायची म्हणजे रंग छान येतो. त्यामध्ये मी पाव वाटी आता इथे आपण दही घालून घेऊ व ज्या वाटीने दही घेतलं आहे त्याच वाटीने पाव वाटी आपण पाणी घालू व मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ. बारीक वाटून झाल्यानंतर आपण हे इथे एका भांड्यात काढून घेऊ व रात्रभर हे पीठ आपण आंबवण्यासाठी व्यवस्थित झाकून ठेवून देऊ. रात्रभर आंबवून झाल्यानंतर बघा आपलं वाटण किती छान फुललेलं आहे, तुम्ही बघू शकता. एकदा तुम्ही हा ढोकळा नक्की ट्राय करा. यामध्ये मी आता चवीनुसार नमक घालणार आहे. परत एकदा मिक्स करून घेऊ. गॅसवर मी इथे आता भांड्यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी टाकून उकळायला ठेवून देणार आहे. तोपर्यंत इथं प्लेटला आपण तेल लावून घेऊ, म्हणजे ढोकळा आपल्याला चिकटणार नाही. आता आपण इथे अर्धा छोटा चमचा बेकिंग सोडा घालून त्यावर पाणी टाकून घेऊ ॲक्टिवेट होण्यासाठी व छान व्यवस्थित एकच कन्सिस्टन्सीमध्ये असं मिक्स करून घेऊ.
बघा आपलं वाटण किती फुललेलं आहे. आता इथे पाण्याला उकळी आलेली आहे. तयार केलेलं मिश्रण याच्यात आपण व्यवस्थित पसरवून घेऊ व दहा ते पंधरा मिनटं हा ढोकळा उकडण्यासाठी ठेवून देऊ. जास्त उकडवू नका, नाहीतर ढोकळा कोरडा होतो. पंधरा मिनिटांनंतर आपला ढोकळा तयार आहे. खाली उतरवून घेऊ. ढोकळा थंड होईपर्यंत इथे आपण साखरेचं पाणी तयार करून घेऊ. एक वाटी पाणी व दोन चमचे साखर मी इथे टाकून घेतलेली आहे. आता इथे तडका तयार करून घेऊ. दोन पळी तेल, राई, जिरं, कढीपत्ता आणि थोडेसे तेल व हिरवी मिरची घालून झाकण ठेवून देऊ व गॅस बंद केलेला आहे. तोपर्यंत इथे आपण ढोकळ्याला कट करून घेऊ व याच्यावर आपण तयार केलेलं शुगर सिरप टाकून घेऊ, म्हणजे खाताना ढोकळा कोरडा लागणार नाही. बघा मस्त अशी कोथिंबीर वरून घालून घेऊ व तडका घालून घेऊ. बघा तुम्हाला जर माझ्या अशाच नवनवीन रेसिपी बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा व लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.